Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सँडविच, चाट किंवा कुठल्याही कटलेट वड्यांबरोबर आपण जी पुदिन्याची चटणी करतो तर ती चटणी काळी पडते किंवा तिला पाणी सुटतं, तर त्यावर काय करायचं, एक सिक्रेट वस्तू घालून दाटसर अजिबात काळी न पडणारी हिरवीगार पुदिन्याची चटणी पाहणार आहोत. अगदी पटकन होते. चला रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालूया अर्धा वाटी कोथिंबीर. कोथिंबीरीच्या दुप्पट आपल्याला पुदिना घालायचा आहे. पुदिन्याचे आपल्याला फक्त पानं घ्यायचे, देठ अजिबात घ्यायचे नाही, कारण देठांमध्ये फायबर असतं आणि त्यामुळे चटणी काळी पडते व चटणीला पाणी सुटतं. चार हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन छोटे आल्याचे तुकडे, पाव चमचा अमचूर पावडर, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा साखर, थोडासा हिंग घालूया आणि चवीपुरता आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, जे आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि अर्धा चमचा लिंबूचा रस घालू. पुदिन्याची चटणी घट्ट होण्यासाठी ती म्हणजे बारीक शेव घालू, त्यामुळे पुदिन्याची चटणीला छान घट्टपणा येतो, पाणी पण सुटत नाही, ते घालू. पोहे खायचे दोन तीन चमचे पाणी घालू आणि मिक्सरला फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली चटणी छान झाली आहे, हिरवीगार दिसत आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली तर काळीसुद्धा पडणार नाही आणि पातळसुद्धा होणार नाही. अशा प्रकारची चटणी घट्टच राहते. तर महत्त्वाची टिप म्हणजे पुदिन्याची चटणी करताना आंबट पदार्थ घालावा लागतो. जर तुम्ही असंच वाटलं तर चटणी हमखास काळी पडेल. पुदिन्याचे देठ काढून घ्यावे, त्यामध्ये शेव घालावे, म्हणजे चटणी दाटसर होते, तिला पाणी सुटत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पुदिन्याची चटणी नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.